भाजपाचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ पूर्व भाग येथील दत्तनगर दत्त मंदिर येथे विनापरवाना धार्मिक स्थळी कॉर्नर सभा घेण्यात आली त्या अनुषंगाने उमेदवार प्रतिनिधी अॅडव्होकेट अनिल वासम यांनी सहाय्यक निवडणूक निर्णयाधिकारी यांच्याकडे रितसर पुराव्यानिशी आचारसंहिता भंग प्रकरणाची तक्रार केली असता भरारी पथक प्रमुखांकडून तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंदवण्यात आला भाजपचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांनी अठरा नोव्हेंबर रोजी प्रचार यंत्रणा संपल्यानंतर एकोणीस नोव्हेंबर हो दोन हजार चोवीस रोजी मतदारांना प्रलोभने दाखवून आकर्षित करण्यासाठी कमटम वसाहत येथील रायमलू कमटम यांच्या निवासस्थानी साधारणतः बाराशे ते पंधराशे जेवण शिजवताना भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून सदोतीस मिनिटांनी आपलं सोलापूर या व्हॉट्सअप ग्रुपवर अखेर आडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर असे मजकूर असलेले खोटे आणि बदनामीकारक पत्रक प्रत्यक्ष आणि समाज माध्यमांमध्ये प्रसारित केले के या विरोधात पहाटे तीन वाजून पस्तीस मिनिटांनी उमेदवार प्रतिनिधी अनिल वासम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रितसर पुराव्यानिशी आचारसंहिता भंग झाल्याची तक्रार केली असता भरारी पथक प्रमुखांकडून वीस नोव्हेंबर रोजी गुन्हा नोंदवण्यात आला या सगळ्या बाबींच्या अनुषंगाने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल दत्तन देव या दत्तनगरमधल्या मंदिरामध्ये कोटेच्या वतीनं संकटात आहे अशा पद्धतीचं मतदारांना बिंबवण्याचा प्रयत्न झाला विरोधात आम्ही तक्रार दिली त्याची चौकशी झाली खाण्या पुन्हा नोंदण्यात आला दुसरा प्रकार त्यांनी कमटमनगरमध्ये जवळजवळ पंधराशे लोकांना जेवण देण्याचं त्यांनी योजना आखली होती आमचे कार्यकर्ते आणि नेते तो रेड केला स्वतः पोलिसांना पाचारण केलं ॲडव्होकेट अनिल वासन दोन वाजेपर्यंत ते केस दाबू नये म्हणून त्यांनी प्रयत्न केलं तिथलं चिकन तिथलं तांदूळ तिथले भांडे सगळे जप्त करण्यात आलेले आहेत सगळ्या भयानक महाराष्ट्रामध्ये कुठंही घडलं नाही कोणत्याही मतदारसंघात घडलेलं नाही माझ पूर्ण अंश लाल झेंडा आणि कामगार चळवळी करता घालवलेलं आहे आणि बरेपर्यंत मी लाल झेंडा आणि कामगार चळवळ मी सोडणार नाही आहे अनेकदा विधानसभेत ताऊन सुलाकून ते खिंड लढवलेली आहे असताना मध्यरात्री आडम मास्तरने ख्रिश्चन धर्म स्वीकारला पद्मशाळी समाजाला वाऱ्यावर सोडलं आता ते अशक्त झालेले आहेत त्यांच्यातून काम होणार नाही आहे अशा पद्धतीच खोट, नाटक गलिच कुणालाही न पटणार माझा फोटो घालून त्यांनी त्या पद्धतीचं पत्रक प्रसिद्ध केलं रात्री अडीचच्या सुमाराला त्याच्यावर माझा हस्ताक्षर नाहीये आपण थोड तपासणी करावं वा। सहा वाजता मी उठलो उठल्याबरोबर मला ही बातमी कळवली सहा वाजून पाच मिनिटांनी पोलीस कमिशनर श्री रामकुमार यांना दूरध्वनीवरणं मी बोललो त्याच्या सूचनेनुसार अॅडव्होकेट वासमला सदर बाजार पोलीस स्टेशन फिर्याद द्यायला लावलं आणि पोलीस कमिशनर स्वतः म्हणले मला आमच्या पोलीस खात्याच्या व्हिडिओवरनं हे खोटी बातमी आहे असा मी जाहीर करू त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका कलेक्टरशी संपर्क साधलो त्यांनाही सांगितलं हे प्रचंड नुकसान होणार आहे आणि या पद्धतीची जी बातमी व्हायरल झाली त्यामुळं लोकांमध्ये एक संभ्रम आहे याबद्दल एम आय एमच्या लोकांनी प्रचंड प्रमाणात व्हायरल केलेलं आमच्या लक्षात आलं भारतीय जनता पक्षाच्या का लोकांनी कामगारामध्ये प्रचंड प्रमाणात व्हायरल केलेलं समजून आलं आणि त्याला प्रतिकार करण्यासारखं बी कर। व्हिडिओ दिला परंतु तो व्हिडिओ वेळेवर लोकापर्यंत जाऊ शकल नाही तर यामुळं संपूर्ण मतदान प्रक्रियेवर परिणाम झालेला आहे शेकडो लोक अजूनही रडत माझ्याकडे येतात पुढाऱ्यापासून कार्यकर्ते प्रत्येक बूथवर शेकडो कार्यकर्ते आमचे होते प्रचंड काम आम्ही पाच वर्षात केलेलं होतं भारतीय जनता पक्ष आणि त्यांची जी युती आहे त्या त्याविरोधात प्रचंडपणे रस्त्यावरची लढाई पक्षाच्या वतीनं आम्ही केलेला आहे